आज आपण बघणार आहोत सावजी स्पेशल उडद डाळ वडी. तर मी तुम्हाला इथे सावजी स्पेशल अशी उडद डाळ वडी का बरं म्हणताय, तर ही खास नागपूर आणि भंडारा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध अशी सावजी लोकांची उडदाच्या डाळीची वडी आहे. ते सावजी लोक जे असतात ते खास अशी उडदाच्या डाळीची वडी करतात, त्याच्यामध्ये कोणतीही डाळ अशी मिक्स करत नाही आणि त्यांची करण्याची पद्धतसुद्धा खूप वेगळी असते, कारण ती अशी गोल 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 गरगरीत अशी वडी तयार होते बघा. नाहीतर बरेचदा असे काटे काटे दिसतात वड्यांना, तर ही वडी थोडीशी वेगळी आहे आणि ही जी वडी आहे ती मस्त अशी अंगठ्याच्या साहाय्याने अशी खुडल्या जाते, अशी पाच बोटांनी खुडल्या जात नाही अजिबात. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीने पाट्यावर वाटून मी ही वडी कशा प्रकारे तयार केलेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि खूप छान अशी वर्षभर ही वडी टिकते. तुम्ही इथे वांग्यामध्ये वडी वांगासुद्धा ह्या वडीचा करू शकता. खूप छान अशी सावजी स्पेशल अशी वडी मी तुमच्यासमोर आज घेऊन आलेली आहे. Pushpa's Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तर चला करूया सुरुवात. तर सर्वप्रथम मी इथे डाळ भिजत घालून ठेवली होती संध्याकाळी पाच वाजता. जर आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असेल वडी तर संध्याकाळी पाच वाजता आपण डाळ भिजत घालायची आहे आणि मस्त अशी रात्री धुवून घेतलेली आहे मी स्वच्छ अशी. डाळ धुण्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे अपलोड केलेला, तर तुम्ही जाऊन बघू शकता कशा प्रकारे मी डाळ धुते. तर तर रात्री छान नऊ वाजता मी डाळ धुवून घेतलेली आहे, संपूर्ण फोल निघून गेलेला आहे याच्यातलं आणि डाळ छान अशी पांढरी झालेली आहे. तर मी इथे चाळणी फक्त झाकून ठेवलेली आहे, जास्त गरमी झाली नाही पाहिजे म्हणून इथे फक्त चाळणी झा झाकून ठेवली आहे रात्रभर अशीच. आणि दुसऱ्या दिवशी आता चाळणीमध्ये पुन्हा काढून ठेवलं, याच्यातले खडे वगैरे जे असतील तर ते का गाळून घेतलेली आहे मी सर्व डाळ आणि चाळणीवर थोडा वेळ निथळत ठेवलं पाणी. आणि आता पाटा घेतलेला आहे, पाट्यावर छान असं स्वच्छ पाटा सुरुवातीला धुवून घेतलेला होता, तरी पण एकदा पुन्हा मी स्वच्छ धुवून घेत आहे पाटा. तर पाट्यावर जी वडी वाटल्या जाते ती अगदी पारंपरिक पद्धतीने आहे, कारण पूर्वीच्या काळी कुठे मिक्सर वगैरे काही नव्हतं, ग्राइंडर वगैरे, तर पाट्यावरच वडी वाटल्या जायची आणि पाट्यावरची जी वडी असते ती अगदी अप्रतिम अशी वडी चवीला होते. कोणताही पारंपरिक म पदार्थ म्हटला तरी चवीला तो अप्रतिमच लागतो. तर ही उडदाची डाळ खूपच भारी असते वाटायला, कारण चिकट असते म्हणून. तर थोडी थोडी घेऊन ही संपूर्ण डाळ मी अशी घासून घासून अशी वाटणार आहे, मागची पुढे पुढची मागे अशी करत करत अशी संपूर्ण जी डाळ आहे छान अशी प्लेन होतपर्यंत वाटून घ्यायची आहे आपल्याला. अजिबात मी मिक्सरला वगैरे फिरवलेली नाही, कारण ही पारंपरिक पद्धतीने अशा प्रकारे जर केली तर खूप छान अशी चव येते याला. तर बघा मागची डाळ जी आहे समोर गेलेली तिकडे पाट्याच्या ह्या वरवंट्याच्या समोर ती पुन्हा मागे घेत आहे आणि अशा प्रकारे मागे पुढे करत करत घासत घासत अशी म्हणजे घासच घ्यायचा आहे आपल्याला, चिक्कन झाली पाहिजे डाळ, अगदी खरपूस राहिली नाही पाहिजे अजिबात. तर बघा अशा प्रकारे ही छान अशी चिक्कन झालेली डाळ आहे आणि ही डाळ पाणी टाक जास्त पाणी लावायचं नाही अजिबात डाळ वाटताना, नाहीतर डाळ जी आहे अशी गिली झाली नाही पाहिजे.
डाळ थोडी अशी जास्त अशी पाणी जास्त वापरायचं नाही डाळीला. बघा असं बोटांनी अंगठ्याच्या अशा बोटांनी अशी काढून घ्यायची पाटावरची डाळ आणि लगेचच पाटावरची मी संपूर्ण डाळ अशीच वाटून घेतलेली आहे आणि लगेचच पाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण डाळ जी जास्त आहे ती चिकट असते आणि मग वाळल्यानंतर निघत नाही. तर अशा प्रकारे मी संपूर्ण जी डाळ आहे ती अशी वाटून घेतलेली आहे. अर्धा किलो डाळीची मी तुम्हाला इथे वडी करून दाखवत आहे. बघा डाळ एवढी छान होती की पांढरी शुभ्र अशी डाळ आपली तयार झालेली आहे मस्त वाटून. आणि आता छान अशी ही जी डाळ आहे ही मस्त अशी फेटून घ्यायची आहे. तर मी छान असं बाईच्या मदतीने डाळ अशी फेटून घेत आहे, त्यांना छान अशी फेटता येते. तर मस्त अशी खाली वर करून कमीत कमी पाच ते सात मिनिट आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची आहे. थोडंसं पाणी लावायचं जायचं, डाळ अजिबात नरम करायची नाही, नरम झाल्या तर वड्या व्यवस्थित जमणार नाही. तर खाली वर खाली वर असं आपटू आपटू ही डाळ फेटून घ्यायची आहे. आणि मी थोडीशी इथे कसुरी मेथी टाकलेली आहे, नाही टाकली तरी चालेल, आम्ही काही टाकत नाही, पण थोडीशी टाकाय इथे टाकली चवीला. तर अशी बघा खाली वर करू करू अशी डाळ फेटायची आहे. आणि एखाद्या पान भांड्यामध्ये पाणी घेऊन बघायचं आणि जर डाळ वरती आली, जो गोळा वरती आला थोडासा, तर समजायचं की डाळ आपली छान अशी झालेली आहे तयार. म्हणजे हलकी करायची आहे आपल्याला डाळ एकदम अशी मस्त. आणि बघा किती छान अशी प्लेन आपली डाळ अशी तयार झालेली आहे. मी इथे कोणताही मसाला टाकलेला नाही आहे डाळीमध्ये, कारण काही दिवसानंतर जुन्या झाल्या की वास येतो. तर बघा असं असं सुरुवातीला पाणी लावायचं हाताला आणि गोळा घ्यायचा, जास्त मोठा घ्यायचा नाही. आणि असं गोल दोन अशा बोटांच्या मधात घ्यायचं, मी दाखवते त्याप्रमाणे, आणि अंगठा लावून असं खुडायचं आहे वरच्यावर. बरेच जण हे सांडगे जे पाडतात ते असे पाच बोटांनी करतात, त्याच्यामुळे काय होते जे सांडगे असे काटेरी काटेरी होतात. पण अशा प्रकारे जर वड्या पाडल्या तर मस्त अशा गोल गरगरीत तयार अशा वड्या होतात. तर बरेच जण असे वड्या टाकायला मदत करत असतात, तर लवकर होतात वड्या अशा प्रकारे. तर बघा किती छान अशा पांढऱ्या शुभ्र वड्या टाकून झालेल्या आहेत. थोडा वेळ लागतो ह्या वड्यांना आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या कापडावरच टाकायच्या असतात, म्हणजे पाणी जे आहे लवकर शोषून घेतात आणि वड्यासुद्धा लवकर वाढतात. आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या उन्हाळा उन्हामध्ये जेव्हा ऊन असेल तेव्हाच वाळवायच्या असतात, नाहीतर चांगल्या अशा व्यवस्थित होत नाही. तर बघा मी अशा अशा कापडाला चिपकतात पण लवकर लगेचच निघतात. जर टेरिकॉटचं कापड असेल तर चांगलं होतं, कारण टेरिकॉटच्या कापड कापडला जे आहे ते चिपकत नाही, लवकर निघतात सरसर. तर हे कापड कॉटनचं आहे म्हणून थोडे चिपकले आहेत, पण वाळल्यानंतर आरामात अशा एक एक काढल्यानंतर वड्या निघतात अशा. तर बघा किती छान अशा गोल गोल दिसत आहेत, काटेरी दिसत नाही जास्त. अशा एका बाजूला थोडेसे काटे असतात आणि बाकीचा भाग जो आहे तो गोल गोल असतो. तर अशा प्रकारे ज्या वड्या असतात त्या जेव्हा भाजी करतो आपण तेव्हा त्याच्यामध्ये मस्त असं तेल घुसतं असं आणि खूप छान अशा रसरशीत वड्या ह्या तयार होतात. बघा किती पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर अशा वड्या ह्या सावजी लोकं खास अशा वड्या लग्नप्रसंगामध्ये टाकल्या जातात. असा नियमच असतो सावजींच्या लग्नप्रसंगामध्ये की थोडंसं तरी वडी टाकायलाच पाहिजे म्हणून. तर लग लग्नप्रसंगामध्ये सुद्धा आवर्जून ही वडी थोडीशी ना थोडीशी वडी तयार केली जाते. तर तुम्हीसुद्धा ही वडी करून बघा आणि कशी लागते ती मला कमेंट्समध्ये सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.